सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघाची जी मतमोजणी आहे ती उद्या पार पडणार आहे. सोलापूर आणि माढा मतदारसंघाची मतमोजणीची जी व्यवस्था केलेली आहे, सोलापूर येथील रामवाडी येथे ही व्यवस्था केलेली आहे. जिल्हा प्रशासन त्याचसोबत पोलीस प्रशासन देखील याला सज्ज झालेलं आहे. एकंदरीतच ही मतमोजणी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होईल, तर सत्तावीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. जर आपण बघितलं गेलं तर पोलीस प्रशासनाने दीड किलोमीटरपर्यंत संरक्षण व्यवस्था निर्माण केलेली आहे. याचं कारण कोणताही अनुचित प्रकार इथे घडू नये हे पोलिसांकडून दखल घेण्यात येत आहे. जर आपण बघितलं गेलं तर सोलापूर मतदारसंघासाठी काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या उमेदवार होत्या, तर दुसरीकडे मात्र भाजपाकडून राम सातपुते हे उमेदवार होते. इथं बघणे गरजेचं आहे की भाजपाकडून पुन्हा एकदा हॅट्रिक होईल का, तर बा काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या स्व- स्वतःच्या वडिलांचा अपयशाचा वचपा काढतील का, हे इथं बघणं गरजेचं आहे. कारण जर आपण बघितलं गेलं दोन हजार चौदामध्ये काँग्रेस काँग्रेसचं अपयश आलं, बी भाजपाचे नवखे उमेदवार जर देशाचे नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी हे त्या त्यांच्या लाटेमुळे दोन हजार चौदाला हे अपयश आलं काँग्रेसला, तर त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला जर आपण बघितलं गेलं तर वंचित फॅक्टर हा सोलापूरमध्ये लागू झाला आणि त्याच कारणामुळे सुशीलकुमार शिंदे यांचा यांना अपयश भोगावं लागलं. याचा वचपा प्रणिती शिंदे काढतील का? तर दुसरीकडे माढा मतदारसंघात जर बघितलं गेलं तर धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतःच्या कुटुंबाचं म्हणजे मोहिते पाटील घराण्याचं अस्तित्व टिकवून ठेवतील का? तर दुसरीकडे जर बघितलं गेलं रणजित सिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा लोकसभाचे उमेदवार म्हणून निवडून येतील का, हे इथं बघणं गरजेचं आहे. तर याची उत्सुकता सर्व जनतेला लागलेली आहे आणि तो निकाल उद्या येईलच. My Solapur विशाल घंटे, धन्यवाद.